बाबू घेऊन आली जेवायला. तुला माहित आहे मी देणार आहे तुझ्या बाबूला जेवायला देणार आहे, कळलं तुला? हा कळलं तुला? त्यांना पण घेऊन आली तू. मुका जीव असला तरी आई आहे, हे म्हणतात आईचं प्रेम. बाळांना कुठे खायला भेटणार, त्यांना माहित आहे बरोबर. इथे नेली आपली बाळं तर खायला भेटेल. ही बघा बाळं, न देऊन कसं चालेल, आता घरात आलेले आहेत तर काय रे, न देऊन कसं चालेल? हा त्यात काही नाही आहे, चला बाहेर. हे बघ, हे पण एक पिल्लू आलं तुझं. नाही सगळी पिल्लं घेऊन आली, तुझ्या सगळ्या बाबूंना घेऊन आली तू जेवायला. हा देव बापाला सांगा आम्हाला रोज रोज खायला मिळू द्या बाबा, रोज रोज खायला मिळू द्या. देव बापाने आम्हाला दिलं तर आम्ही त्यातला एक घास तुम्हाला देणार, नक्की देणार. चला बाहेर, चला बाहेर. खाई खाई करणार बाबू, बाबू खाई खाई करणार. आता तुमची आई इथपर्यंत घेऊन आली आहे तुम्हाला, हं? घेऊन आली ना. आता आम्ही जेवायचं आणि तुम्हाला नाही द्यायचं तर ते बरं नाही वाटत बाबा. नाही दिलं तरी तुम्ही काय करणार आहेत कोणाचं म्हणायला, पण भूक आहे ना शेवटी. चला खा. हे अशी पिल्लं वरण भात खात नाहीत चाले. अरे खा खा ग, हे तुझी पिल्लं नाही खात बघ, हे बघ तिथे काय, तिथे काय, काय नाही आहे तिथे. अगं तिथे काही नाही आहे. हे घे बघ, आता एवढा भात दिलाय ना ग, डिश भरून मोठा भात दिलाय ना, खावा ना. हे घे. बरं, पिल्लं वरण भात खात नाही आहेत. ए ए ए बाय, अगं तू जेवायला घेऊन आलीस ना त्यांना? काय ग जेवायला घेऊन आलीस ना?
चला, खाल्लं की बाहेर जावा, खाल्लं की बाहेर जावा. ए बाहेर चल ग, ये इथे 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 इथे. खूप घाण करायला मला कंटाळा येतो सारखं साफसफाई करायला. या इथे इथे या, खा. मारामारी करू नका. ए तुझीच पिल्लं आहेत ना, कशाला गुरगुरते ग? जेवायला तर घेऊन येते तू. ते चाललं रात्रीचे कुठेतरी तिकडे लांब जंगलात बसतात जाऊन. खा खा. नाही खात आहे. ए बाबू इथे ये. इथे ये. हे अजून वरण भात हे असं काही खात नाहीत. चला, यांना हवीत बिस्किटं आणि चपाती खातात. चला जावा.